घेतली असती का? विचारतो आहे गणित असतं का? इथून तिथून सारखा सिलेबस असतो सर्वांचा. तू काही स्पेशल नाहीस की फॉरेनला शिकत नाहीयेस. फॉरेनला शिकत असणाऱ्यांनाही गणित असतं. नाही तर समजलं गणित नाही तर तू तिथे जायलाही कमी करणार नाहीस. बाप गरीब आहे, तुझा विचार करून करशील जे करशील ते.
चांगली आयडिया आहे, पण तिथेही आहे म्हणते ना गणित, मग काय फायदा? एक फायदा झाला असता तिथे राहिलो असतो तर, त्याच्यासाठी जाऊ शकला असतो मी तिथं, थोडं बरं असतं, आपला प्रॉब्लेम कमी झाला असता.
तुझा कोणता प्रॉब्लेम कमी होतो आहे? भारतात कोणी उभं करणार नाही तुझा, तिथे प्रॉब्लेम कमी करतो आहे.
चुकीचा विचार करू नको. इंग्रजी बोलतात, त्याच्यामुळे इंग्रजी पक्क होतं आणि आपला प्रॉब्लेम इंग्रजी असतो ना, सोपं जातं, फायदा होतो, हा विचार आहे. तू नाही तर परत समजील की तिथल्या मुली कॉपरेटिव्ह असतात, फ्री असतात, त्यांचं माइंड बोल्ड असतं, त्या काकूबाई नसतात तुझ्यासारख्या.
गणित नसतं तर आता चार पाच वर्ष वाया गेले इंजिनिअरिंगचे, ते सोडून बीएससी करशील का तू?
ॲडमिशन घेतली तेव्हा विचारलं असतं, तेव्हा करून घेतलं असतं तुझ्याबरोबर. ओळखीचा आहे मी. हुशार होती तू, सांगते तुझी आई, झाली असती मदत गणितात. आता विचारते आहे सर्व झाल्यावर मूर्ख तू, आणि म्हणते मला.
मी मूर्ख बोलायचं काम नाही. आणि काय सर्व झालं रे? तुझं नोकरी लागली का? म्हातारा झाला तू. चुकलं माणसाचं तर बरोबर करून घ्यायचं. I T I कर, तुझ्यासाठी तेच चांगलं आहे. लग्नही सोपं होईल तुला. मग आठवी दहावी मुलगी सहज भेटेल, तीही हो नाही म्हणणार. पण सर्व गोष्टीकडे पाहू नको. हातपाय कमी असले तरी करून घेशील.
शहाणपणा करू नको. दोन हातपायवाली काम करत नाही तुझ्यासारखी. हातपाय नसलेली करू का? मी आईबाबांसाठी करतो आहे लग्न. मी तर जगतोच आईबाबांसाठी. शिल्लक बोलते मूर्ख. आणि हो, हुशारीचं कौतुक करते. गणित असतं का ते सांग बीएससीला.
गणित नसायला काही चंद्रावर नाही माझं कॉलेज. तुमच्यापेक्षा जास्त गणित असतं. माझी senior B S C B Ed झालेली, कॉलेजला शिकवते.
बरं, तू सांगते आहेस गणित असतं, पण डिप्लोमात एवढं कठीण नसेल. एक पेपर असतो आणि तास असतात तीन. सोळा सोळा मार्काचे प्रश्न असतात. माझे सोडवले जातात प्रश्न दोन तीन इनमिन.
विघ्नसंतोषी लोकांनी बनवलं असतं सिलॅबस. फक्त एक उद्देश असतं, स्वतःच्या हातपाय चालत नाही. आमच्यासारखे ही जे खेळतात बागडतात त्यांना जाय बंद करण्याचा डाव म्हणजे गणित. काय कामाचं असतं ग साईन आणि कोशान? आम्ही काय सायंटिस्ट होणार आहे? पण खेळतो ना आम्ही, पाहिलं जात नाही. तुझ्यासारखे असतील ते विघ्नसंतोषी, कधी भलं होणार नाही त्यांचं, नरकात जातील.
मी कुत्र्या कामात येतं की नाही तुला काय माहीत? बुद्धीला चालना देण्यासाठी असते. आणि शाप का देतो आहे मूर्ख? विचारलं ते सांग, सिलॅबस काय आहे?
वाईट वाटलं ना तुला? तूही मला बोलते तेव्हा वाईट वाटतं मला. सिलेबस ऐकूनच गार होशील आणि पळून जाशील. ऐक, सिलेबस काय आहे. Sine theta, cos theta, tan theta इतकी आपली लिमिट आहे.